आज शिर्डी सार्वत्रिक निवडणूक 2025 फॉर्म भरण्याचा अखेरचा दिवस होता. या ठिकाणी मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवारी मी स्वतः दीपक रमेश गोंदकर, 9 वॉर्ड क्रमांक, प्रभाग क्रमांक 9 ब या ठिकाणी मी आज अर्ज दाखल केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, तसंच भारतीय जनता पार्टी असेल, हे महायुती म्हणून या ठिकाणी ही निवडणुकीला सामोरे जात आहे. माझ्या प्रभागामध्ये आमच्यासोबत SC महिला राखीवमध्ये अलका वाल्मिक कोतीस या देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार आहे. असा आम्ही अर्ज आज या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि साईबाबाच्या कृपेने नक्कीच आजपासून आम्ही इथून मागे पण आम्ही काम केलेलंच आहे. आणि आमच्या कुटुंबामध्ये आमचे वडील असतील रमेश भाऊ गोंदकर, तसेच आमचे काका गोपाळ पाटील गोंदकर हे नेहमीच आमच्या प्रभागामध्ये अनेक कामं या ठिकाणी केलेले आहेत. तोच वारसा पुढे घेऊन जाण्याचा निश्चय आम्ही या ठिकाणी युवक म्हणून करणार आहोत. आणि आमच्या प्रभागामधील सर्व मतदार असतील, जनता असेल, सर्वांची साथ आम्हाला नक्कीच असेल व सर्व आम्हाला मतदान या रूपाने आशीर्वाद देतील अशी मी अपेक्षा बाळगतो.